जर तुम्हाला सामाजिक न्याय मंत्रीपद हे झेपत नसेल तर त्या मंत्रिपदाचा राजीनामा सरळ सरळ तुम्ही द्यावा आणि तुम्ही मुख्यमंत्रीपद हे गाजवावं.
खोके सरकार, शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. लढेंगे,
आणि ज्यांच्या अखत्यारीत अधिकारात हे निर्णय येतात ते मात्र तोंडाला कुलूप लावून चुपचाप बसलेले आहेत.
संघर्षों के आदी है, हम आंबेडकरवादी है. सामाजिक न्याय मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
आम्हाला हे सर सगळं करण्याची वेळ तुम्ही आणताय. तुम्ही तुमच्या जागेवर योग्य नाहीत म्हणून आम्हाला हे शस्त्र घ्यायला लागतं.
नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks live. शहरी भागात शिक्षण घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी वर्ग जो आहे हा ग्रामीण भागातून शहरात येत असतो. मात्र शिष्ट शिष्टवृत्ती असेल अशा विविध योजना ज्या आहेत या सरकारच्या मार्फत विद्यार्थ्यांना दिल्या जातात. आपण सध्या चेंबूरमध्ये आहोत, ज्या ठिकाणी एका हॉस्टेलमध्ये आंदोलन जे आहे हे विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. विद्यार्थी जे आहेत त्यांच्या विविध मागण्या ज्या आहेत त्या घेऊन या ठिकाणी आता आंदोलनासाठी बसलेले आहेत. तब्बल चौदा मागण्या ज्या आहेत या विद्यार्थ्यांच्या आहेत. आपण पाहिलं तर मुंबईमध्ये सध्या अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांचे प्रश्न जे आहेत ते ऐरणीवर आलेले आहेत आणि दुसरीकडे आपण जर राजकीय परिस्थिती महाराष्ट्राची पाहिली तर आमदार फोडाफोडीचं राजकारण असेल किंवा आरक्षणाचा विषय असेल यावरून सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण पेटताना दिसतंय. तर कुठेतरी या विद्यार्थ्यांकडे दुर्लक्षित होतंय का असा प्रश्न जो आहे तो सध्या निर्माण होतो आहे. नेमक्या मागण्या काय आहेत त्या आपण या विद्यार्थ्यांकडून जाणून घेणार आहोत. अनेक प्लेकार्ड जे आहेत त्या देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. विद्यार्थ्यांचं शोषण करून भांडवलदारांची चाकरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो असा एक फलक जो आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचसोबत मुख्यमंत्री साहेब, एक वेळ आम्हाला विष द्या पण आमचं शैक्षणिक नुकसान करू नका असं देखील आशयाचा फलक जो आहे तो या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून दाखवला जातो आहे. मात्र विद्यार्थ्यांवर आज ही वेळ का आलेली आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांची समस्या नेमकी काय आहे, प्रश्न काय आहेत आणि शासनाकडे नेमकी मागणी काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, कुठून आलेला आहात आणि या हॉस्टेलमध्ये आता तुम्ही हे आंदोलन करतायत, नेमकी मागणी काय?
नमस्कार, सागर बिराडे माझं नाव आहे. मी नाशिकवरून आलो आहे. जे आपण बघतोय मागच्या काही काळापासून शासनाने जे आपले हक्काचं केंद्र राहिलेलं आहे, पण याच्या येत्या पुढच्या काळात हे जेव्हा म्हणजे शा शासन आपल्या म्हणजे आपल्याकडून हिसकावून घेतंय ते आम्ही होऊ देणार नाही. आणि तसंच बाकीच्या ज्या कंपनीज आहे, मे जॉईंट प्रिमायसेस, मे क्रिस्टल क्रिस्टल व्हेंचर, तर ह्या ज्या कंपनीज आहे ना, ह्या म्हणजे शासनाचं यांच्यावर इतकं प्रेम सध्या जडलं आहे की सर्वेच्या सर्व कॉन्ट्रॅक्ट सेंट्रलाइज करून ह्या क्रिस्टल कंपनीला देण्यात येत आहे. तर हे आम्हाला म्हणजे आमचे जे लघुउद्योजक आहे, आमचे जे विद्यार्थी आहे, यांच्यावर पूर्णपणे अन्याय अन्याय करत आहे प्रशासन आणि जे आपले सध्याचं सरकार आहे. हे आम्हाला म्हणजे हे आमचा हक्क आणि अन्याय, हक्क आणि अधिकार याचं जे शोषण होतंय हे आम्ही होऊ देणार नाही.
तुमच्या न्याय हक्काच्या आड सरकार येत असेल तर सरकारच्या विरोधात बंड पुकारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं हे वाक्य जे आहे ते एक तरुणी आता हे प्लेकार्ड घेऊन या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळते. तिची नेमकी प्रतिक्रिया काय आहे ते देखील आपण जाणणार आहोत. ताई, कुठून आली आहेस तू आणि नेमकी मागणी काय?
अ, माझं नाव उषा परिहार आहे. मी डिस्ट्रिक्ट जालनामधून आलेली आहे आणि मी इथे इंजिनिअरिंगला आहे. तर अ, मी रमाई वसतिगृहाची Chembur इथली विद्यार्थिनी आहे. तर आम्ही ज्या वसतिगृहामध्ये राहतो तर त्या अ, एरियाचं नाव ना भिक्षकरी आहे. म्हणजे की जे अ, जे लोक ज्यांना घर नाही असं त्या वसतिगृहा म्हणजे आम्ही जिथे राहतो त्याचं नाव असं आहे. तर माझी मागणी अशी आहे की भिक्षकरी नाव अ, बदलून तिथं तक्षशिला विद्यासंकुल करण्यात यावं.
तर आमच्या मागण्या ज्या आहेत त्या अशी लक्झरी लाईफ मागत नाही. आमच्यासाठी ज्या नमूद केलेल्या आहेत संविधानामध्ये, जे आमचे मूळ हक्क आहेत त्या हक्कासाठी मागण्या करतो. तर त्यांचे हक्क न पुरवता सरकार कोणत्या नामांकित प्रायव्हेट कंपनीचे हक्क पुरवतात, त्यांचे का लाड पुरवतात, जे ज्याच्यामध्ये त्यांचं काही वाटा नाही. प्रायव्हेट कंपनीला सरकारच पैसे पुरवतं, सगळं करतं, पण सरकारला पुरवणारे आम्ही आहेत. आम्ही सरकारला पैसे पुरवतो आणि जे सरकारला पुरव पैसे पुरवतो, जो समाज सरकारला पैसे पुरवतो त्या समाजाला का डावललं जाते? त्या समाजाच्या हक्कासाठी, या सगळ्या वसतिगृहातील मुलांच्या हक्कासाठी आणि इथे ज्या कॉलेजेसमध्ये आम्ही शिकतो त्या कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांची Scholarship आलेली नाही, त्याच्यासाठी जी जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत ते त्यांच्याकडून सक्तीने जास्तीची फीस वसूल करतात. त्या कॉलेजेसवर सरकार कारवाई करत नाहीत आणि विद्यार्थी जेव्हा त्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर येतात, जेव्हा आंदोलन करतात, त्यांना तेव्हा अभ्यासाचं तुम्हाला अभ्यास सोडून हे सगळं करायला, आम्हाला हे सगळं करण्याची वेळ तुम्ही आणताय, तुम्ही तुमच्या जागेवर योग्य नाहीत म्हणून आम्हाला हे शस्त्र घ्यायला लागतं. तर सरकारने या सगळ्या गोष्टीवर लक्ष द्यावं आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी विनंती आहे. प्रायव्हेट कॉलेजेसची जास्तीची फीस असते, म्हणजे लाखापर्यंतची फी असते, पण S C S T O B C विद्यार्थ्यांना ती फीस Scholarship मध्ये कव्हर केली जाते, त्यांना फीस भरायची गरज नाही. पण ती Scholarship न आल्यामुळं विद्यापीठ आमच्यावर प्रेशर टाकते की तुम्ही फीस भरा, नाहीतर तुमचे डॉक्युमेंट दिलेले जाणार नाहीत. मग त्याच्यासाठी विद्यार्थ्याचे आई वडील कर्ज काढून काही करून ती फीस भरण्यास भाग पडतात. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान तर होतंच, पण त्यांची आर्थिक परिस्थिती आहे त्याच्यापेक्षाही खाल म्हणजे खाली पडते. तर हे सग हे सगळे त्याचे साईड इफेक्ट आहेत आणि ह्याला सग या सगळ्या गोष्टींना सरकार कारणीभूत आहे.
नक्कीच, तर विद्यार्थ्यांचे हे प्रश्न आहेत आणि याला थेट सरकार कारणीभूत असल्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. अजून देखील विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, कुठून आलायत तुम्ही? आता हे प्रश्न जे आहेत ते आपण ऐकलेले आहेत, तुम्ही देखील ऐकलेले आहेत. शासनाकडून कोण लोकप्रतिनिधी किंवा अधिकारी वर्ग कोण आलेला आहे का तुमच्या तुम्हा तुमच्याशी यावर बातचीत करायला? त्यांच्याकडून नेमकी काय भूमिका घेतली जाते?
मुळात मी कोल्हापूरचा आहे. आमच्या या मागण्यांवरती तोडगा काढण्यासाठी ज्यांच्या हातातच हे निर्णय नाही आहेत ते येत आहेत आणि ज्यांच्या अखत्यारीत अधिकारात हे निर्णय येतात ते मात्र तोंडाला कुलूप लावून चुपचाप बसलेले आहेत. आणि या पूर्ण सामाजिक न्याय विभागाला, सामाजिक न्याय मंत्र्यांना किंवा इथल्या या शासनाला, पूर्ण सरकारला सामाजिक न्याय ही संकल्पनाच मुळात कळालेली नाही आहे. हे सतत ह्या मागासवर्गीय ज्या सामाजिक न्यायाची संकल्पनाच ज्या शोषित समाजाची, ज्या समाजावरती अन्याय होतो त्यांच्यासाठी आहे, पण त्याच समाजाला हे असं वेठीस धरण्याचा प्रकार इथलं प्रशासन करत आहे वेळोवेळी. ही काही पहिलीच वेळ नाही आहे. तुम्ही बार्टीचे विषय बघितले असतील, आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे. हे जे वसतिगृहाच्या पूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसंदर्भात मुद्दे घेऊन इथं विद्यार्थी आंदोलनाला बसलेले आहेत, पण हे शासन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे मुळात. आणि सामाजिक न्यायाची संकल्पना यांना कळणारच नाही. मुळात हे सर्व आमदार, खासदार हे जे काही सरकारमध्ये येऊन बसतात हेच मुळात अशिक्षित आणि गुंड प्रवृत्तीतून आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा जरी ठेवणं चुकीचं असलं पण आम्ही आमचे न्याय कसे मिळवायचेत हे आंबेडकरी समाजाला वेगळं सांगण्याची गरज नाही. तो न्याय कसा छिनून घ्यायचा असतो, आपले हक्क कसे छिनून घ्यायचे असतात हे आंबेडकरी समाज खूप छानपणे जाणतो.
मुख्यमंत्री साहेब, एक वेळ आम्हाला विष द्या पण आमचं शैक्षणिक नुकसान करू नका, असं म्हणण्याची वेळ आता विद्यार्थ्यांवर आलेली आहे. काय प्रतिक्रिया?
या बाबतीत सांगायचं झालं तर सामाजिक न्यायमंत्री जे आपल्या राज्याचे आहेत ते स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब आहेत. एक जबाबदार विद्यार्थी म्हणून मी त्यांना आवाहन करतो, जर तुम्हाला सामाजिक न्यायमंत्री पद हे झेपत नसेल तर त्या मंत्रिपदाचा राजीनामा सरळ सरळ तुम्ही द्यावा आणि तुम्ही मुख्यमंत्रीपद हे गाजवावं. पण या ठिकाणी बोलत असताना इतकी मानसिकता का, म्हणजे हे आतून का आमचं बोलणं येतंय याची सुद्धा जाणीव त्यांना असणं गरजेचं आहे. कारण की आमचा बाप एके ठिकाणी शेताच्या बांधावर काम करतो, आम्ही काही अंबानीची मुलं नाही आहोत की आम्हाला आंदोलन करण्याची वेळच येऊ नये. आम्ही शेताच्या बांधावर काम करणाऱ्या बापाची मुलं आहोत आणि त्यासाठी आम्हाला हे आंदोलन करावं लागत आहे. कारण की आम्ही इथे प्रस्थापित नाही आहोत. प्रस्थापित असणाऱ्यांची च्या मुलांना हे आंदोलन करावं लागत नाही. ज्यांचा बाप शेताच्या बांधावर काम करतो, जो रोज दोनशे रुपये कमावतो ज्याचा बाप, त्याच विद्यार्थ्यांना इथं आंदोलन करावं लागत आहे. पण एक मात्र गोष्ट खरी आहे की बाबासाहेब म्हणतात त्याप्रमाणे जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला या शासन, या देशाची शासनकर्ती व्यवस्था बनायची आहे, या शासनकर्ती जमात बनायची आहे. त्या पद्धतीने आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आज जरी लढत असलो, पण या देशाची शासनकर्ती जमात ज्यावेळी आम्ही बनू त्यावेळी मात्र या सरकारला प्रश्न आम्ही विचारतच राहू, हे या माध्यमातून मला सांगायचं आहे.
शासन असं म्हणतंय की शाळेच्या वेळ बदलल्या जात आहेत, विद्यार्थ्यांची सकाळची शाळा आहे ती दुपारी केली जाते, दुसरीकडे मोठ्या प्रमाणात निधी जो आहे हा स्वतः दीपक केसरकर असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांच्याकडून देखील विद्यार्थ्यांसाठी निधी दिला असल्याच्या घोषणा ज्या आहेत त्या केल्या जात आहेत. मात्र आता ही वेळ सध्या आपण पाहतो आहे विद्यार्थ्यांवर आलेली आहे. हक्कासाठी त्यांना आता मुंबईमध्ये आंदोलन करावं लागतं आहे. तब्बल चौदा मागण्या ज्या आहेत त्या या विद्यार्थ्यांकडून घेण्यात आलेल्या आहेत. शासन आता यावर नेमकी काय भूमिका घेतं आणि या विद्यार्थ्यांचे प्रश्न अजून किती काळ असे प्रलंबित राहतात? सहा दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे. या विद्यार्थ्यांना शिक्षणात त्यांचं नुकसान जे आहे ते होत आहे. सहा दिवसापासून हे आंदोलनासाठी बसलेले आहेत. शासन याची दखल घेतं, कधीपर्यंत घेतं आणि या विद्यार्थ्यांना न्याय कधीपर्यंत मिळतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान अशाच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.